बीड तालुक्यातील जरूड येथील रहिवासी असलेले राजेश काकडे यांनी वयोवृद्ध लोकांची सेवा करण्याचा विळाच उचलला आहे. ते लोकांना नाळवंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जातात आणि त्यांच्यावर मोफत उपचार करतात. सदरील सर्व गाडीचा खर्च ते स्वतः करतात. यामुळे सर्व स्तरातून नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे.
हे राजेंद्र काकडे सतत सेवा देत आमच्या. आम्हाला दुष्काळ पडला त्या साली आम्हाला साऱ्या गावालाच नाही बाहेर पण सांभाळलं.
मरेबा खंडू दुनघाव, राहणार जरूड. हे सगळे जरूडचे पेशंट आहेत. राजेभाऊ काकडे यांचा हे करते ते. आणि थंडीच्या दिवसामध्ये गोरगरिबाला सगळ्याला बॅलन्स वाटले त्यांनी, कारण त्यांनी चांगली गोरगरिबासाठी हे राबना लाभवली चांगली. कारण दुष्काळामध्ये कुणाला पाणी प्यायला नव्हतं, राजेभाऊनी सगळ्या प्रत्येक गावाला गोरगरिबाला सगळ्याला पाणी वाटले.
आमच्या गावच्या शेजारीच राजेशजी काकडे ह्यांची माझी खूप दिवसापासून ओळख आहे आणि मी जेव्हापासून बघतो त्यांच्या तेव्हापासून ह्यांचं सामाजिक कार्य, वयोवृद्ध लोकांना हॉस्पिटलची सेवा, आता नाळवंडीमध्ये PSC आहे तर दर 15 दिवसाला किंवा महिन्याला हे PSCला लोकांना आणतातच, त्यांच्या स्वखर्चातून गाडी करून तिथून इथपर्यंत. बाकीचा इलाज जो होतो इथं किंवा बाकीचा जो काही इलाज बाकी असेल तो स्वखर्चातून करतात. पण आता थंडीचा हिवाळ्याचा दिवस महिना चालूच झाला आहे तर त्यांच्या स्वखर्चातून त्यांनी आत्ता पाठीमागं ब्लँकेट वाटप केली, स्वखर्चातून त्यांनी ते बोर घेतला आहे लोकांच्या पाण्यासाठी सुविधासाठी. तर भरपूर त्यांचं सामाजिक कार्य आहे आणि इच्छा आहे की बाबा असंच चालत राहावं, त्यांचं बघून आम्ही बी शिकावं किंवा आणखीन बी भरपूर लोकांनी शिकावं की गोरगरिबांची सेवा करत चालावं.
साहेब, मी ह्यांना प्रत्येक 15 दिवसाला माझी एक मोहीम जी हाती घेतलेली आहे की जरूड गावामध्ये जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी मी सतत कुठे पण 24 तास उभा असतो आणि ह्यांना प्रत्येक गेल्या 20 दिवस झाले ह्यांना आणलेल्या दवाखान्यात, आज माझा दुसरा राऊंड आहे. ह्यांना मी प्रत्येक 15 ते 20 दिवसाला माझा ह्यांना अल्पाहार खायला असतो. जिथं अडचण येईल तिथं मी ह्यांना सतत ह्यांच्या सेवेमध्ये कुठं पण उभा असतो.
आमचे मुलं कारखान्याला गेलेत ऊस तोडायला. आमची लई परिस्थिती, आम्हाला काकडे साहेब बघतेत, शिदा पाणी देते, दवाखान्यात आणतेत. मणका गेलाय माझा बी आजारी आहे, मणक्याचा बसाय उठाय येत नाही मला, पण ते करतेत आमची सेवा. राजेंद्र काकडे जरूरचे सेवा करतेत, गाडीचं भाडं नाहीत घेत, गाडी भाड्यानं करून आणते, दवाखान्यात आणतेत, सेवा करतेत आमची.
काय करते सेवा?
मुलं बाळं आमचे गेले कारखान्याला, काय करावं आम्हाला शेती नाही बाडी नाही, काय करायचे, गोरगरिबाची सेवा करतेत. हो, शिदा पाणी देतेत, आम्हाला रुपया नाहीत मागत.
काय नाव तुमचं?
सुमनबाई अच्युतराव मुळे.
नमस्कार. आज श्री राजेश काकडे जलदूत जरूड येथून त्यांनी जवळजवळ एक 30 पेशंट घेऊन आले होते प्राथमिक आरोग्य केंद्र, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नाळवंडी येथे. तर 30 पेशंटची आम्ही रुग्ण तपासणी केली. त्याच्यामध्ये असंसर्गजन्य रोग असतील, शुगर असेल, BP असेल, तसेच बाकी इतर समस्या वगैरे असतील समजा, बहुतांश त्याच्यामधील पेशंट हे वयोवृद्ध पेशंट आहेत आणि त्यांनी त्यांना म्हणजे स्वतःहून ते सगळ्या पेशंटला इथे घेऊन आलेत. त्यांची पुन्हा तपासणी वगैरे केल्यानंतर त्यांना बाकी काही गरज असेल समजा, काही काही लोकांचे आम्ही ECG वगैरे करून घेतले, BP sugar वगैरे सगळ्यांची तपासणी वगैरे केलेली. तर रुग्णांची याच्यामध्ये बरीचशी मदत होती. तसंच उपक्रम त्यांचा एक स्तुत्य उपक्रम आहे. याविषयी त्यांना शुभेच्छा. त्यांचा एक चांगला उपक्रम.
आपलं नाव सांगा.
मी डॉक्टर गणेश कोल्हे, वैद्यकीय अधिकारी, नाळवंडी.